नमस्कार, मी अरुण राठोड. SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. परतूर तालुक्यात मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत. दुधना नदी दुथडी भरून तर प्रथमच तलाव भरले. गेल्या 24 तासापासून तालुक्यात कोसळणाऱ्या पावसाने जनजीवन विस्कळीत झाले आहे. तर दुधना नदी प्रथमच दुथडी भरून वाहत असून निम्न दुधना धरणाचा पाणीसाठा 24 टक्क्यावरून 66 टक्क्याच्या पुढे गेला आहे. श्रीष्टी हातडी व नागतास प्रकल्प रात्रीच्या मुसळधार पावसामुळे भरून वाहत आहे. रविवारी दिवसभर रिमझिम पाऊस पडल्यानंतर रात्रीच्या मुसळधार पावसामुळे दुधना धरणाच्या पाणीसाठ्यात झपाट्याने वाढ होत 24% असलेला पाणीसाठा सोमवारी सकाळी 6 वाजता 63 टक्क्यावर गेला तर 8 वाजता तो 66 टक्क्यावर पोहोचला. दुधना नदी प्रथमच दुथडी भरून वाहत असून धरणात सकाळी 50,000 क्युसेक्सने पाणी येत होते. दुधना धरणात जास्तीत जास्त 75% पाणीसाठा ठेवता येत असल्याने धरण व्यवस्थापन नदीपात्रात पाणी सोडण्याची तयारी करत आहे. नदीकाठच्या जनतेला त्यांनी सावध राहण्याचा इशाराही दिला आहे. तालुक्यातील श्रीष्टी बृहत प्रकल्प ओव्हरफ्लो झाला असून श्रीष्टी पुलावरून पाणी वाहत असल्याने शेगाव पंढरपूर महामार्गाची वाहतूक प्रभावित झालेली आहे. दुसऱ्या क्रमांकाचा नागतास प्रकल्प व हातडी लघु प्रकल्प तुडुंब भरले आहेत. परतूर शहरातील रजिस्ट्री कार्यालयात रस्त्याचे पाणी शिरल्याने कार्यालयात कमरे इतके पाणी भरले होते. यात काय नुकसान झाले ते कळू शकले नाही. जय भवानी कॉलनीकडे जाणारा रस्ता अनेक तास पाण्याखाली होता तर मुख्य रस्त्यावर अनेक दुकानात पाणी शिरल्याची माहिती आहे. तिकडे गाव भागातील लेंडी नाला फुल पाण्याखाली गेल्याने वाहतूक रात्री ठप्प झाली होती. Bureau report, SEVA SANGRAM TV NEWS, Laxmikant Raut, Partur.